नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नववीचा practice set 8.2 पाहणार आहोत. त्याच्यामधला आपला दुसरा, तिसरा आणि चौथा प्रश्न आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर याच्यातला पहिला प्रश्न आहे 5 sin 30 आणि 3 tan 45. आता हा प्रश्न सॉल्व्ह करताना आपल्याला काय करायचं आहे, एक टेबल दिलेला आहे, पेज नंबर आपण जर पाहिलं की 109 वर दिलेला आहे, ते जाऊन पहा तुम्ही. ठीक आहे, 109 नंबरचं पेज, 109 नंबरचं पेज काढायचं आहे, त्याच्यावर जायचं आहे आणि पाहायचं आहे 5ला 5 लिहायचे, गुणाकार sin 30ची व्हॅल्यू पाहायचं, sin 30 बघा sin इथं दिलेलं आहे आणि 30च्या खाली किती दिलेलं आहे ते पाहायचं, sin आणि 30च्या खाली, sin 30च्या खाली किती व्हॅल्यू दिलेली आहे, किती व्हॅल्यू आहे 1/2.
102.
मग 1/2 इथं लिहायचं, 1/2. ठीक आहे, 5ला 5, sin 30ची आपल्याला व्हॅल्यू दिलेली आहे 1/2, अधिकला अधिक करायचं आहे, 3ला 3 लिहायचे, tan 45, tan 45ची व्हॅल्यू पाहायची. tan 45 जर पाहिलं आपण त्याची व्हॅल्यू आहे किती आहे, tan 45ची व्हॅल्यू सांगा 1. ठीक आहे, tan 45ची आपल्याला व्हॅल्यू लिहायची आहे. या दोघात काही नाही म्हणजे कशाचं चिन्ह राहते, गुणाकाराचं. आता बघा 5ला 2 न भागितलं तर आपलं उत्तर येते 2.5 अधिक 3 गुणिले 1 उत्तर येते 3. या दोघांची अधिक केलं तर आपलं उत्तर काय येते 5.5. अतिशय सोपं असं उत्तर होतं. ठीक आहे, समजलं का सगळ्यांना? चला आपण दुसरा प्रश्न लिहून घेऊ.
उत्तर.
उत्तर झालेलं आहे, एवढंच उत्तर आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न 4/5. चला पुढचा आपला प्रश्न आहे 4/5 tan square 60 अधिक 3 sin square 60. आता हे 4/5ला जशाला तसं लिहायचं, 4/5 जशाला तसे, tan 60ची व्हॅल्यू सांगायची आणि त्याचा वर्ग करायचा. tan 60ची व्हॅल्यू किती आहे,
स्क्वेअर रूट 3.
किती आहे
वर्गमूळ 3.
tan 60, वर्गमुळात 3 आहे याची व्हॅल्यू. tan 60ची व्हॅल्यू आहे वर्गमुळात 3 आणि पहा इथं स्क्वेअर आहे म्हणजे वर्ग आहे, याचा वर्ग करायचा, अधिक हे 3 जशाला तसे घ्यायचे गुणिले sin 60ची व्हॅल्यू किती आहे, sin 60ची व्हॅल्यू आहे वर्गमुळात 3/2, वर्गमुळात 3/2 आणि याचा पण काय करायचं आपल्याला वर्ग करायचा आहे. आता आपण जर पाहिलं हे 4/5 जसा तसं लिहिले. वर्गमुळात 3चा वर्ग काय येणार? इथं उत्तर येते 3 अधिक हे 3ला 3 येते. हे वर्गमुळात 3चा वर्ग किती येते आपल्याला? 3. हे वर्गमूळ हटते आणि हे वर्ग, वर्गमूळ आणि वर्ग असेल तर 3चा वर्ग 9 येते. 3चा वर्ग किती असा जर असेल 3चा वर्ग 9 येते आणि 9 वर्गमुळात लिहिलं तर उत्तर वापस पुन्हा 3 येते. मग वर्गमूळ आणि वर्ग असेल त्याचा तर उत्तर तीच संख्या असते, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हे 2चा वर्ग किती राहणार इथे? 4. आता काटाकाटी होत नाही. 4 त्रिक 12, 12 छेद 5, 3 त्रिक 9, 9 छेद 4. आता आपल्याला एकदा क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे. ठीक आहे. 12 चौक 48 अधिक 9 5 45 छेद 20. आता 45, 48 आणि 45 किती होतात आपलं उत्तर? 93 छेद 20. पाठीमागं. तर आपलं उत्तर आलेलं आहे 93 छेद 20 उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे कॅल्क्युलेशन्स करायचे. त्याच्यानंतर पुढचा आपण जर प्रश्न पाहिला, इथे आपण 2च्या जागी 2 लिहिलं. साइन 30ची व्हॅल्यू किती आहे? साइन 30ची व्हॅल्यू जर पाहिली तुम्ही तर ती 1 छेद 2 येते. अधिक कॉस 0ची व्हॅल्यू किती आहे? कॉस 0, कॉस 0ची व्हॅल्यू आहे आपल्याला 1 अधिक 3. साइन 90ची किंमत किती आहे? साइन 90ची जी किंमत आहे ती 1. बघा 2च्या जागी 2 लिहिलं, साइन 30ची किंमत 30 घेतली, अधिकला अधिक लिहिले, कॉस 0ची व्हॅल्यू पाहिली टेबलामध्ये ती 1 आलेली आहे, ती 1 आलेली आहे, प्लस 3ला 3 लिहिलेले आहे आणि साइन 90ची किंमत किती लिहिलेली आहे? 1 लिहिलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, याचं कॅल्क्युलेशन्स करायचे. पहा हे गुणाकार आहे, वरी 2 आहे खाली 2 आहे, कटून गेले, उरला किती? 1. हे 1, 3 गुणिले 1 किती येतात आता? 3 3 1.
3.
आता या सगळ्यांची बेरीज केली तर उत्तर येते 5. ठीक आहे, समजलं का सगळ्यांना?
हो. टाइम.
अच्छा, पुढचा प्रश्न आहे आपला tan 60 divided by म्हणजे भागिले किंवा छेदिले साइन 60 अधिक कॉस 60, याचं उत्तर आपल्याला करायचं होतं. तर tan 60ची व्हॅल्यू आपल्याला पाहायची आहे. tan 60ची व्हॅल्यू आहे आपल्याला वर्गमुळात 3, वर्गमुळात 3 अधिक हा, साइन 60ची व्हॅल्यू, साइन 60ची व्हॅल्यू आहे वर्गमुळात 3
वर्गमुळात 3 भागिले 2.
भागिले 2.
भागिले 2 अधिक साइन 60ची व्हॅल्यू आहे
नाही नाही.
कॉस 60ची व्हॅल्यू, कॉस 60ची व्हॅल्यू 1 छेद 1 छेद 2.
2.
आता आपण काय करू शकतो याला? ठीक आहे, याला काय करायचं आहे पहा, हे वर्गमुळात 3, आता ह्या दोघांचा छेद समान आहे, त्याच्यामुळे वर्गमुळात 3 छेद 2 असा जाईल.
3.
काय होईल, या दोघांचा छेद समान आहे, याला आपण काय लिहू शकतो, वर्गमुळात 3 अधिक 1 छेद वर्गमुळात 2. ठीक आहे, आता काय करू आपण, त्याच्यानंतर मग आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. हे सॉल्व्ह करताना जर कन्फ्यूज होत असेल तर असं करायचं आपल्याला, वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 अधिक 2 हे जे आपण छेद हे करायचं, आपण काय करू आता याला हे जशाला तसं लिहायचं, वर्गमुळात 3 अधिक 1 आणि हे गुण हे जे खालचे आहे भागाकाराचे, हे खालचे जातात वरी जातात, हे खालचे काय जातात वरी जातात, म्हणजे गुणाकार 2. आता आपण काय करतो, हे खालचे वरी गेले, ही वरची संख्या आपण सुरुवातीला लिहितात 2 वर्गमुळात 3 आणि हे खाली हे वर्गमुळात 3 अधिक 1 याचं उत्तर आपलं झालेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, हे उत्तर इथंच याचं कॅल्क्युलेशन नाही करायचं, उत्तर इथंच सोडवायचं. ठीक आहे, संपलं. त्याच्यानंतर cos square 45, cos 45 ची व्हॅल्यू करायची, त्याचा काय करायचा, वर्ग करायचा. cos 45 ची व्हॅल्यू किती आहे,
1 छेद 2, 1 छेद 2 वर्गमूळ.
एक एक वर्ग वर्ग वर्गमुळात 2.
1 छेद वर्गमुळात 2, 1 छेद वर्गमुळात 2. आणि आता काय करायचं आपल्याला, हे वर्ग असल्यामुळे इथं वर्ग करायचा आहे. साइन 30 ची व्हॅल्यू पाहायचं आहे, 1 छेद 2, 1 छेद 2 करायचं आणि मग त्याचा काय करायचं आपल्याला, 1चा वर्ग सांगा किती येते,
1/2. एक.
एकचा वर्ग 1.
वर्गमुळात 2चा वर्ग
4.
दोन दोन.
2. ठीक आहे, वर्गमूळ हटून जाते ना, वर्ग हटून जाते. बघा 2चा वर्ग वर्गमुळात 2चा वर्ग जर आपण केला तर ते 4 येते. ठीक आहे, याचा वर्ग 4 आला आणि याचं वर्गमूळ जर घेतलं तर ते 2 येते. म्हणजेच आपलं वर्गमूळ वर्ग वर्ग आणि वर्ग आणि वर्गमूळ असेल मग त्याचे उत्तर काय येते, वर्ग हे त्याची जी संख्या आहे ती जशाला तशी येते. 1चा वर्ग किती आहे, 1, 2चा वर्ग किती आहे, 2चा वर्ग येते 4.
1. 4.
आता आपल्याला इथं डायरेक्ट बेरीज करायची नाही, छेद समान करायचा आणि काय करायचं नंतर बेरीज. मग आता छेद याचा 4 आहे, याचा 2 आहे. याचा छेद 4 करण्यासाठी आपण याला गुणाकार करायचा, अंशाला आणि छेदाला 2 न गुणायचा आहे. मग काय आहे ते बे एक बे दोन्ही 1 छेद 2 अधिक 1.
बे 4 4.
बघा छेद समान झाल्या, 2 अधिक 1 छेद 4, 2 अधिक 1 होतात 3 छेद 4.
सर बचा ना.
चालेल. अरे मला पूर्ण कंप्लीट करावं लागते आता खालचं पूर्ण.
तुम्ही करा, आम्ही करा.
नाही, एक प्रश्न करू द्या की त्याचा एक तर होऊ दे की.
एक करा सर. हो, एक होते.
उद्या मग बाकीचं तुम्हाला सांगतो. ते साईन याचा आपण घेतलेलं आहे, ते कंप्लीट केलेलं आहे, ठीक नाही? उद्या घेतलं तर तेच घेऊन टाकू आपण, ठीक की नाही? पूर्ण धड्यावर
वरद नको.
वरद नको म्हणलं तर काय झालं, मला तर घ्यावं लागेल की नाही?
वरद आला नाही.
वरद भरपूर काय म्हणाल,
डबल बद बद बोलत होते व्हिडिओ मध्ये.
वरद रस्ते
हे व्हिडिओ बघते ना घरी जाऊन.
बंद सर.
ते बघत नाही ते फ्री फायर खेळत बसते.
इंस्टाग्राम
हो रे, खेळू दे रे, खेळू दे, आपल्याला काय करायचं? लई तुझं लई काळजी राहते दुसऱ्याची. चला, झालं का तुमचं?
हो.
पुढचा प्रश्न सांगा मला, सांगा Mohsin.
Cos 60 degree
Cos 60 degree
into
sin 2 sin plus
into आहे क्या? हाँ, cos
sin 2
30 degree plus sin 60 degree into sin 60 30 degree.
हाँ plus sin 60 अरे मी थांबवतच नाही ना, फटाफटच करतो की तुम्हाला समजलेच नाही.
काय सर, कोणतं सांगितलं?
अरे तुमचा आवाज गेला की बंदच नाही केला की
दुसरं सांगितलं काय?
आवाजच गेला की आता आपण वरच बोललो. चला राहू द्या.
वापस सुरू करायचं सर.
साइन 60, साइन 60ची व्हॅल्यू किती आहे? सॉरी, कॉस 60, कॉस 60ची व्हॅल्यू सांगा मला.
1/2.
1 2.
1/2 गुणिले
Cos 30ची वर्गमुळात 3
कॉस 30ची व्हॅल्यू सांगा,
वर्गमुळात 3 2
भागिले 2
वर्गमुळात 3/2 अधिक साइन 60ची सांगा
3 वर्गमुळात 3
वर्गमुळात
भागिले 2
छेद 2
3/2 अधिक 1 छेद.
2
आता छेद समान आहे, छेद समान आहे की नाही? मग हे गुणाकार करायचा, एक ना कशाला जरी गुणलं तर उत्तर जशाला तसा येते, प्लस करायचं नाही, गुणाकार करायचा आहे. हे 2 2 गुणिले 2 4, इथं पण सेम उत्तर येणार.
4.
वर्गमुळात 3, इथे गुणाकाराचं चिन्ह आहे, गुणिले 1, एक न गुणाकार करायचा म्हणजे ती संख्या जशाला तशी येणार. 2 गुणिले 2 4.
4
आता या दोघांचा छेद समान आहे, वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात छेद.
3
आता वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 किती वेळेस आलेला आहे?
दोनदा.
2 वर्गमुळात 3 छेद बे का बे, बे दोन्ही एक लिहायची गरज नसते. वर्गमुळात 3 छेद 2 उत्तर आपलं आलेलं आहे, लिहून घ्या. चला आपला पुढचा प्रश्न आहे, साइन थिटाची किंमत दिली 4/5, आपल्याला कॉस थिटाची किंमत काढायची आहे. मग आपण काय करू आता, एक आपण काटकोन त्रिकोण काढू, याला नाव देऊ ABC. ही थिटाची किंमत आहे. आता आपल्याला साइन थिटाचा फॉर्म्युला लिहायचा. साइन थिटा बरोबर कोना समोरील बाजू भागिले कर्ण. आता हे थिटाच्या समोरील बाजू कोणती आहे आपल्याला? AB. आणि कर्ण जर पाहिला, कर्ण काय आपला? AC. आता AB ची व्हॅल्यू आपल्याला किती दिली? साइन थिटा बरोबर आपल्याला दिलेली आहे 4/5.
Sir, English medium.
म्हणजे त्याची व्हॅल्यू आहे, AB ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे, AB बरोबर 4, AC बरोबर 5, AC बरोबर 5. म्हणजे AB बरोबर हे 4 दिलेली आहे, AC बरोबर 5. पहिले आपण ही व्हॅल्यू काढू BC ची, त्याच्यानंतर कॉस थिटा आपल्याला ऑटोमॅटिकली उत्तर भेटून जाईल. आता आपण BC ची व्हॅल्यू काढायची. त्रिकोण ABC मध्ये जर आपण, ठीक आहे, त्रिकोण ABC मध्ये आपण कोण कोणता आहे 90चा, कोण B बरोबर 90 अंश. पायथागोरस प्रमेयानुसार, पायथागोरस प्रमेयानुसार काय येणार? कर्ण वर्ग बरोबर म्हणजे AC चा वर्ग बरोबर AC वर्ग बरोबर
AB बरोबर, AB बरोबर.
AB वर्ग, AB वर्ग अधिक BC वर्ग. आता AC ची व्हॅल्यू दिली तर इथं AC ची व्हॅल्यू आहे 5, 5चा वर्ग करायचा आहे. AB ची व्हॅल्यू आपल्याला दिली आहे 4, 4चा वर्ग करायचा आहे, अधिक BC चा वर्ग आपल्याला माहित नाही ते काढायचा आहे. 5चा वर्ग येते 25 बरोबर 4चा वर्ग येते 16 अधिक BC चा वर्ग जशाला तसा. आता हे 16 इकडचे प्लस इकडे मायनस होतात, 25 वजा 16 बरोबर BC चा वर्ग. 25 मधून 16 वजा केले 9 उत्तर येते बरोबर BC चा वर्ग. मग आता आपण वर्गमूळ घेऊ. आपण या 9ला आपण काय करू शकतो, वर्गमुळात 3चा वर्ग लिहू शकतो, सॉरी 3चा वर्ग लिहू शकतो.
मग आपण वर्गमूळ घेतले, वर्गमूळ घेऊन आपल्याला BC ची व्हॅल्यू काय येणार? ठीक आहे, याच्या डोक्यावरचे 2 कट करून टाकायचे, याच्या डोक्यावरचे 2 कट करून टाकायचे, BC येणार आपलं 3. म्हणजे आपलं BC ची व्हॅल्यू किती आली? 3. आता आपल्याला कॉस थिटा विचारलेला आहे. कॉस थिटा बरोबर त्याचा फॉर्म्युला लिहायचा. कॉस थिटा बरोबर कोणालगतची बाजू भागिले कर्ण. इथं जर पाहिले थिटाचा कोणालगतची बाजू आहे BC भागिले कर्ण आहे AC, BC भागिले AC. उत्तर काय येईल? BC ची किंमत आहे 3, AC ची किंमत आहे 5, 3/5 आपलं उत्तर येईल. मग आपल्याला याचं उत्तर काय येणार? कॉस थिटा बरोबर 3/5. चला आपला पुढचा प्रश्न आहे कॉस थिटा बरोबर 15/17 तर साइन थिटाची किंमत काढायची. तर कॉस थिटाची व्हॅल्यू लिहायची. कॉस थिटा बरोबर कोणालगतची बाजू भागिले कर्ण, कोणालगतची बाजू भागिले कर्ण. ठीक आहे, मग आपण एक काय करू, एक त्रिकोण काढूत आपण. ह्या त्रिकोणाला नाव देऊ तिथे ए, इथं बी आणि इथं सी, आणि हा समजूता थिटा. आता या थिटाच्या लगतची बाजू जर पाहिली तर ती BC येते. मग BC भागिले कर्ण काय आहे इथे, इथे कर्ण आहे AC, हे BC छेद AC. याची व्हॅल्यू दिली 15/17. मग BC ची व्हॅल्यू आहे आपण 15/17 जशाला तसं लिहायचं आहे. याचाच अर्थ BC बरोबर 15, BC बरोबर 15 आणि AC बरोबर 17, AC बरोबर किती आहे? आता आपल्याला किमती लिहायच्या, आपल्याला AB ची व्हॅल्यू नाही माहिती, AB बरोबर माहिती नाही, BC बरोबर किती आहे 15 आणि AC बरोबर किती आहे 17. आता आपण या त्रिकोण, हा त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण आहे, या काटकोन त्रिकोणात घ्यायचा.
सर, यूट्यूबवर व्हिडिओ टाकायले.
त्रिकोण ABC मध्ये कोन B बरोबर किती आहे आपला 90 आहे, हा कोन B बरोबर 90 आहे. मग याचा पायथागोरसचा आपण प्रमेय लावू. पायथागोरस प्रमेयानुसार हा AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, AB वर्ग अधिक BC वर्ग. आता आपण AC चा वर्ग म्हणजे 17चा वर्ग बरोबर AB किती आहे 15चा वर्ग, AB किती आहे, AB ची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाही, AB चा वर्ग अधिक BC ची व्हॅल्यू किती आहे आपल्याला 15, 15चा 17चा वर्ग येते 289. AB आपल्याला माहिती नाही, ते जशाला तसं लिहायचं. 15चा वर्ग येते 200. आता हे प्लस इकडे जाऊन मायनस होते, 289 वजा 225 बरोबर AB चा, या दोघांची वजाबाकी केली आपण तर वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर येते 64. 289 वजा 225 4 6 0 64 आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, ते AB चा वर्ग आलं. AB चा वर्ग किती आला आपला 64. आता 64 हा वर्ग बघितला तर आपल्याला 8चा वर्ग येते. मग दोघांचा वर्गमूळ घेऊ आपण, वर्गमूळ घेऊन, वर्गमूळ किंवा वर्गमुळे घेऊन याच्या डोक्यावर चढून काढले, याचा वर्गमूळ घेतलं, याचा वर्गमूळ घेतलं, काय येणार 8. आता आपल्याला किंमत कशाची काढायची, आपल्याला साइन थिटाची किंमत काढायची. साइन थिटा बरोबर कोना समोरील बाजू भागिले कर्ण. आता ह्या थिटाच्या समोरील बाजू आहे AB, कर्ण आहे आपला AC. AB ची व्हॅल्यू आपल्याला आलेली आहे 8 आणि AC ची व्हॅल्यू आपल्याला आहे 17. मग आपला साइन थिटा बरोबर आलेला आहे 8/17, हे आपलं उत्तर झालेलं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपले जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.